मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असतं की जे जन्मतःच मिळतं? मला वाटतं मागच्या जन्मी नक्कीच काहीतरी मोठं पुण्य कर्म केलं असेल म्हणून मम्मी डॅडींच्या पोटी मला जन्म मिळाला. यापूर्वी तुमच्या सर्वांच्या समोर 61च्या वेळी व्यक्त होण्याची संधी मला मिळाली होती. खरं तर त्यावेळी 21 वर्षाचा एक कोवळा तरुण होतो. वडिलांच्या कार्याची फक्त वरवर ओळख होती, म्हणून तेव्हा एक वडील म्हणून मी माझं मनोगत व्यक्त केलं होतं. गेल्या 17 वर्षात वडिलांना जवळून बघता आलं, त्यांच्या कार्याची व्यापकता समजली आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं मन समजलं. म्हणून आज एक बाप माणूस म्हणून त्यांच्याबद्दल बोलणार आहे. माझं वय 38 आणि त्यांचं वय 78. वयामधील या फरकामुळे एक अदृश्य भिंत नेहमी मध्ये असायची. खूप इच्छा असून सुद्धा कधी मिठी मारून मोकळं होण्याचा प्रयत्न आणि धाडससुद्धा झालं नाही. ज्याप्रमाणे लगे रहो मुन्नाभाई या पिक्चरमध्ये संजय दत्तला गांधीजी भेटत होते, त्याचप्रमाणे या पुस्तकाच्या निमित्ताने मलासुद्धा वडिलांचे लहानपण, त्यांच्या संघर्षाचा काळ अनुभवण्याचा योग आला आणि त्यांना तिथं मला जादूची झप्पी मारता आली. माझ्या लक्षात आलं, डॅडींनी मला आयुष्यात कोणतीही गोष्ट कशी करावी हे कधीच शिकवलं नाही, पण ती का केली पाहिजे हे आपल्या अनुभवातून आणि कृतीतून शिकवलं. लहानपणी मला ते नेहमी सांगायचे, अरे मी चौथीच्या परीक्षेत नापास झालो, त्यानंतर जिद्दीनं चौथीला, सातवीला आणि 11वीला अभ्यास करून जिल्ह्यामध्ये पहिला नंबर मिळवला. त्यातून प्रेरणा घेऊन मी सुद्धा प्रत्येक परीक्षेत जिद्दीनं नंबर मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि मिळवला सुद्धा. त्यांना गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून शिकवलं आणि मी इचलकरंजी ते जर्मनी सर्व प्रवास शिक्षणाचा विदाऊट डोनेशन मेरिटवर मिळून पूर्ण करून दाखवला. मला लहानपणी शिकवणीसाठी सुद्धा ड्रायव्हर आणि फोर व्हीलर पाठवणारे डॅडी व्यवसायातील मंदीच्या काळात तीच फोर व्हीलर लागेल तेव्हा बाहेरील लोकांना भाड्याने दिली आणि स्वतः मात्र टू व्हीलरवर फिरताना मी त्यांना बघितलं. त्याच वर्षी आमची मम्मी शेजारचा प्लॉट घ्या म्हणून, विकत घ्या म्हणून भांडत होती. सर्व नातेवाईकांना डॅडींना समजावून सांगा म्हणून विनंती करत होती, पण डॅडी अरे सध्या कशाला खर्च म्हणून टाळाटाळ करत होते. त्याच दिवाळीला गावाकडील बहिणींना भेट म्हणून एकरभर जमीन, सोफा आणि टीव्ही सुद्धा देताना मी त्यांना बघितलं. परिस्थिती बदलत राहते, पण त्यांनी शिकवलं, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना.
खरं तर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना 2008मध्ये प्रचंड मंदी होती. आमच्या मार्केटिंगच्या व्यक्तीकडून मी व्यवसायाची माहिती घेत होतो. मार्केटिंगची व्यक्ती 700 किलोमीटर लांब जात होती आणि 30,000 रुपयाची ऑर्डर मिळवली म्हणून अभिमानानं मला सांगत होती. तसंच त्याच्याशी फॉलोअप घेत होतो. त्याच वर्षी त्याला मी विचारलं, त्याच वर्षी त्याला फोन केल्यावर ती अनुभवी विश्वासू व्यक्ती ती मला म्हटली, अरे मी नोकरी सोडली आहे आणि तुमच्या शेजारीच सेम प्रॉडक्ट करण्याचा नवीन माझा कारखाना सुरू केलेला आहे. तेव्हा खरं तर मी GRE देऊन अमेरिकेला जायची तयारी करत होतो, पण मी निर्णय घेतला इचलकरंजीला परत येण्याचा. इचलकरंजीमध्ये आल्यावर बऱ्याच प्रतिष्ठित लोकांना माझ्या वडिलांनी मला भेटवलं. त्यापैकी एक इथं उपस्थित आहेत श्री मनोहर जोशी साहेब. तर त्यांनी पहिल्याच भेटीत मला सांगितलं, हे बघ, तुझे वडील आयुष्यभर प्रामाणिकपणाने व्यवसाय करत आलेले आहेत. त्यांनी 4 पैसे कमी मिळवले असतील, पण अशी एकही व्यक्ती तुला सापडणार नाही की जी तुला सांगेल की तुझ्या वडिलांनी मिळवलेल्या संपत्तीपैकी एक रुपयासुद्धा चुकीच्या मार्गाने मिळवलेला आहे. त्यावेळी मला नक्कीच कळून चुकतं की अरे, प्रामाणिकपणा हा नेहमीच पैशांपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे आणि आमची पुढची पिढी त्याचं अनुसरण करत आहे आणि प्रामाणिकपणाने व्यवसाय पुढं नेत आहे. वडिलांनी कोणत्याही क्षेत्रात काम करताना इतकं झोकून देऊन काम केलं की एक चिरकाल टिकणारी सुंदर वास्तू सहजपणे त्यांनी उभी केली. एक नगरसेवक इथं उपस्थित आहेत, ते मला चेष्टेनं म्हणतात, अरे किती दिवस झालं माझं घर बनत नाहीये, बहुतेक माझा सातबारा मी वडिलांच्या नावानं करतो म्हणजे माझं घर आपोआप पूर्ण होईल. लहानपणी बऱ्याच वेळा जेव्हा आम्ही बाहेर जाणार असू तेव्हा डॅडी ऑफिसमधून डायरेक्ट घरी येत होते. मी आवरून उड्या मारत गाडीत जाऊन बसायचो. डॅडी 3 वेळा हॉर्न वाजवायचे आणि मम्मी आली नाही की तिला सोडून जायचे. यातून मला वक्तशीरपणा आयुष्यात किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा लक्षात आलं. लहानपणी आई या विषयावर निबंध लिहिताना पहिलं वाक्य असायचं, देवाला प्रत्येक घरी जाता येत नाही म्हणून त्यांना आई बनवली. मी नक्कीच म्हणेन हे खरं आहे आणि मला घडवण्यात जेवढा डॅडींचा वाटा आहे तेवढाच आईचा वाटा आहे. वडिलांनी ज्याप्रमाणे व्यवसायाचे धडे दिले त्याचप्रमाणे आयुष्यात तेवढंच महत्त्वाचं असणारं एक संवेदनशील माणूस बनवण्याचे संस्कार मला माझ्या आईनं दिलेले आहेत. 1.5 वर्षापूर्वी चांगल्या चांगल्या डॉक्टरना सुद्धा गुगलवर शोधायला लागणाऱ्या अशा रोगाची मला थोडी लागण झाली होती. दर 2-3 महिन्याला हातात सलाईन होते. 2 पावलं चालण्यासाठी सुद्धा आईवडिलांचा सपोर्ट घ्यावा लागत होता. त्यावेळी खरंच मनानं मी खूप खचलो होतो, पण त्यावेळी मला आठवली आमची मम्मी. कॅन्सर, कोरोनासारख्या रोगावर जिद्दीनं मात करून केमोथेरपीसारखी ट्रीटमेंट सुरू असताना सुद्धा चेहऱ्यावर हसू कायम ठेवणारी आणि लवकरच तिच्यापासून प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा लवकर रिकवर झालो. मला खरं तर तिला एवढंच विचारायचं आहे, पण मला माहीत नाही त्याचं उत्तर कधी मिळणार.
लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस हो उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा माझी या माऊली. आज माझे बरेच मित्र अमेरिकेत चांगल्या पोस्टवर जॉब करतात. मी पुण्याहून परत येऊन व्यवसाय सुरू केला. आम्ही 3-4 कोटींचे चांगले मोठे प्रोजेक्टसुद्धा यशस्वीपणे पूर्ण करतो. टोयोटासारख्या कंपनीला मशीन सप्लाय करतो. वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात बऱ्याच गोष्टी मिळवल्या, पण प्रामाणिकपणे सांगतो, आज आमचा ध्रुव मला डॅडींच्याबद्दल बोलायचं आहे म्हणून हट्ट धरतो, त्यांच्यासारखी सफारी शिवायची विनंती करतो आणि घरी गेल्यावर त्यांची आजी न चुकता त्याची दृष्ट काढते, तेव्हा जो आनंद मिळेल त्याची सर कशालाच नाही. आणि एवढ्या आयुष्यात एक यशस्वी जीवनाचा एक मंत्र लक्षात येतो, आई बाबांच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोख ठोक, अगदी नाहीच असं काही नाही, साथीला शिल्लक चांगली लोक, सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. 350 रुपयाच्या पगारावर इचलकरंजीला आलेल्या या धोंडाप्पाला तुम्ही लोक निरनिराळ्या क्षेत्रात काम करण्याची संधी देता आणि तुमचा लाडका DM, काही लोकांच्या शब्दात सांगायचं तर DM म्हणजे देवमाणूस बनवता. त्यांचा हा दुष्काळातून फूल उमलण्याचा प्रवास पुस्तक रूपात प्रकाशित करण्याची संधी आम्हाला मिळाली, त्यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. वडिलांनी त्यांच्या आयुष्यात सहज घडलेले प्रसंग आम्हाला सांगितले आणि गेली 2-2.5 वर्ष श्री अशोक केसरकर सर अगदी मनापासून काम करून त्यांनी हे पूर्णपणे शब्दांकित केलं आणि ते पुस्तक तेवढंच आकर्षक बनवण्यासाठी श्री राजा कदम यांचंही खूप मोठं योगदान लाभलं. त्यांचं आम्ही बिरादार परिवार खूप ऋणी आहोत आणि धन्यवाद.